Good afternoon guys, welcome back to the channel. आज मी नेरळला आहे. पावसाचं वातावरण आहे, काही करू नाही शकत. उल्हासनगरला चाललेलो आहे. आज 16 मे आहे, 1 वाजले लगभग आणि मला जायचे आता उल्हासनगरला. जसं की ट्रेन आहे आपली 1:16ची. पाऊस खूप जोरात आहे, त्याच्यामुळं काय पुढचा प्रोसेस काय करता येणार नाही. तर कर्जत ट्रेन आलेली आहे, तर चला पुढे जात राहू. पाऊस खूप जोरात आहे गाईज, काय करू नाही शकत. वातावरण तुम्ही बघू शकता. आज भिजतच जायचे आपल्या गाईज. छत्री बित्रीचा भानगडीत पडायचं नाही कधी, कारण भिजतच जाणार आहे आणि येताना बी भिजत येणार आहे. असं काहीच नाही आपल्याकडे ज्याच्यात मी भिजल, नॉर्मल आहे. आपली ट्रेन आलेली आहे गाईज, जसं की तुम्ही बघू शकता. आणि आता मी नेरळ स्टेशनला आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 1 वाजून 16 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
वातावरण एकदम खराब आहे, नॉर्मल वातावरण आहे. तुम्ही बघू शकता ट्रेन आलेली आहे. तर चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट उल्हासनगरला.
ही लोकल कल्याण पर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल.
आज काय शूटचा माझा मूड नव्हता, पण या वातावरणाने माझी अशी हालत केली, मी काहीच करू शकत नाही.
डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानक कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी.
एकदम भिजलेलं आहे बघा. ही सीएसटी ला जाणार आहे, म्हणजे कर्जत ते सीएसटी निघणार आहे.
आहे.
ठीक आहे, तर आपल्याला मध्येच उतरायचं उल्हासनगरला.
डोंबिवली, ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला स्टेशन पर रुकेगी. Local arrived on platform number 2 is 1 hour 16 minutes fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at all stations up to Kalyan onwards. It will halt at Dombivli, Thane, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
This is Indian train guys, this is not movie set, this is original views and as you can see is going CSTM Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला जाणारी ट्रेन आहे गाईज. हा मूवीचा सेट नाही आहे, ही ओरिजिनल ट्रेन आहे गाईज. हे बघा, आपण आता ट्रेन मध्ये आहे. ठीक आहे, इथून जायचं आपल्याला उल्हासनगरला. उल्हासनगरशी जाऊ, येता लगेच यायचं, जास्त काही टाइमपास नाही करायचा आपल्याला, फक्त आपलं सामान पोहोचून यायचे. तर ठीक आहे, निघू आपण पटापट. नेरळ जंक्शन सोडलेला. हा पहिले स्टेशन होता गाईज, आता जंक्शन झालेलं आहे. पहिले हा स्टेशन होता, आता जंक्शन झालेलं आहे. ठीक आहे, तर पहिले काही एवढी फॅसिलिटी तर नव्हती, पण आता थोडा नियम वाढलेत, त्याच्यामुळे काही गोष्टी करू नाही शकत. तर चला तुम्हाला उल्हासनगरच्या स्टेशनला भेटतो गाईज मी.
तर आपण आलो होतो बदलापूर स्टेशनला गाईज. जसं की तुम्ही बघू शकता, हा आहे बदलापूर स्टेशन. हा इल्युजन बघा कसा दिसतो गाईज. ऍक्च्युली पाणी पडलंय, थांबा पूर्णपणे दाखवतो. पाणी पडलंय गाईज, जरा थांबा. हा आला बदलापूर स्टेशन. हे बघा, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे या आता बनवलेलं आहे गाईज, जसं की तुम्ही बघू शकता. ते पहिले असं नव्हतं, हा एक स्टेशन होता, आता जंक्शन मध्ये तब्दील झालेला आहे. ओके, बदलापूर स्टेशन आलंय. आता इथून आपल्याला अंबरनाथ, उल्हासनगर. इथेही पाऊस खूप जोरात आहे गाईस. हे बघा, पाऊस खूप जोरात आहे गाईस. बदलापूर मध्येच आहे. खूप कंटाळा आलाय, पण करणार काय, आता जायला लागेलच. बाकी सामान माझ्या बॅगीत आहे, ते पोस्ट करायचे मला. ही गर्दी बघा गाईस, ही बदलापूरची गर्दी बघा. हे बघा बदलापूरची गर्दी बघा गाईस, ही नेहमीची गर्दी आहे. तुम्ही कोणत्याही टायमाला या, कधी पण या, तुम्हाला ही गर्दी नेहमी इथं भेटणारच आहे. अशी गर्दी तुम्हाला कुठंच भेटणार नाही. एक मुंबई आणि बदलापूर, अशी गर्दी तुम्हाला इथंच भेटेल जास्त बघायला. हे बघा बदलापूरवाल्यांची गर्दी, ही नेहमीची भीड आहे गाईस. हे बघा, काही जागा शिल्लक राहणार नाही. हे बघा गर्दी बघा काही, ही गर्दी बघा, बदलापूरची गर्दी नेहमी असते. एकही दिवस असा नसतो की गर्दी नसते, नेहमी गर्दी असते इथं. कोणत्याही टायमाला या तुम्ही. आज पूर्ण भिजलोय गाईस, कारण का छत्री ना आणली. एक अंदाज होता पाऊस पडणार नाही, पण पाऊस इथं नशीब का पाऊस जास्त लागला, कारण का जास्त पाऊस लागला असता तर आजारी पडलो असतो. छत्री तर मी आणली नाही. बाजारात जायला 5 ते 10 मिनिटं लागेल आपल्याला, जास्त टाइम नाही लागणार. तर दुसराही माईक मी पाठी घेतलाय, कारण का आज मी तुम्हाला पूर्ण शूट दाखवतो कसं जायचं, कुठून जायचं. ठीक आहे, तर आपण पहिले रिक्षा स्टँडकडे जाऊ. इथून डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज चौककडे जायचे आपल्याला.
हे बघा, हे तर वातावरण आहे. बघू शकता. तुम्हाला काही मोहतरमा भेटलेले आहेत मला, तुम्हाला दाखवतो. ये देखो, कुछ लोग मिले हमसे, हाय करो.
हाय.
ये देखो, फुल वीडियो दिखा रहा हूँ गाइस. आज टोटल रिएक्शन होने वाला है. ये देखो, गुड मॉर्निंग है, गुड आफ्टरनून है अभी.
हाय. इनको सपोर्ट करो, इनको सब्सक्राइब करो, आप सब इनको सपोर्ट करो. माता रानी करे सब खुश रहे, सब अच्छे रहे, हमारी दुआएं सबके लिए. जीता रहे भैया.
चांगला राहा. 1 लाख billion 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 Modi.
मैं भैया की वीडियो देखती हूँ, इनके वीडियो अच्छे होते हैं.
तुमच्या तोंडात साखर पडो.
दुआ कर बेटा.
सर पे हाथ रख.
ठीक आहे, धन्यवाद. असा भेटणं खूप नशीब लागतं. चला, बाय बाय.
बाय.
गाईज, कॅमेरा कधी पण घेतला ना असा होत राहतं, कारण का चार लोकांची नजर असते आपल्याकडं. त्यांना इग्नोर नका करू, त्यांच्याशी बोलत राहा, बात करत राहा. तर मला बी माहित नाही माझ्या मोबाईलमध्ये किती पेस आहे आता, पण शूट करत जाईल मी, पूर्णपणे तुम्हाला दाखवत जाईल. तर आता आलो बाजाराकडे आपण. इथून पहिले आपण रिक्षा स्टँडकडे जाऊ. ही एक ट्रेन लागले, वंदे भारत. कुठली ट्रेन लागली ती माहिती नाही आपल्याला. तर स्टेशन इन झालं आता. हे बघा, स्टेशन आता इन झालंय. इथून डायरेक्ट जाणार आहे पण आता रिक्षा स्टँडकडे. तर आज थोडासा रिॲक्शन होईल काय सकाळचा. आज फुल रिॲक्शन दाखवतो गाईस तुम्हाला, कारण का जेव्हा पण मी शूट करायला येतो ना, माझं लक्ष आजूबाजूला असतं. पण आज मी आजूबाजूला नाही बघत, आज मी तुम्हाला बघतो. नाही तर मग मला तुम्ही बोला इकडे तिकडे बघतो, माझ्याशी बोलत नाही. थोडंसं चिकट आहे, चाललं पण थोडंसं बघत होईल. आज फुल प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो गाईज, कारण पाऊस नाही, नशीब शूट करायला भेटतो आपल्याला, नाही तर शूट करायला चान्स नव्हती, पाऊस जास्त होता. तर पूर्ण भिजलोय मी आज, आज पूर्ण भिजलेलो आहे. छत्री मी त्याच्या वजन आपल्याला सहन नाही होत, त्याच्यामुळे मी छत्री नाही आणत कधी, कधीच नाही, कुठे बी जाऊ दे छत्री नाही आणत. आणि नेक्स्ट टाइम कधीतरी जाऊ आपण मुंबईला. मुंबईला गेलं की तुम्हाला दाखवेल कसं काय जायचं. पहिले मनीष मार्केटला जायचा माझा प्लॅन आहे. तर हा ब्रिज आहे गाईस, आपण इथून येऊ शकलो असतो, पण तिथून ना आपल्याला जायचा, कारण आपल्याला एवढा टाइम नाही आहे. आणि शूटच्या वेळी काही गोष्टी आपल्यासोबत होतात तर ते सहन करून घ्यायचे, असं काही प्रॉब्लेम नाही आहे, मोठी गोष्ट नाही आहे. कॅमेरे घ्यायचे, बोलायचे, एवढं काय नाही. फक्त समोर नाही बघायचं का कोण काय बोलतो आपल्याशी, एवढं लक्ष नाही द्यायचं काही गोष्टींना, फक्त करत राहायचा. हे बघा, नॉर्मल आहे, जास्त काही इक्विपमेंट नाही आहे माझ्याकडं. एक सिंपलशी वस्तू घेऊन जायचे, का मोठं काय शूटला कॅमेरा किंवा कॅमेरा मॅन वगैरे असे काही वस्तू घेऊन जायची गरज नाही तुम्हाला.
आलो आता आपण रिक्षा स्टँडकडे. हे बघा, तिथून मी आता आलो, तिथून आता रिक्षा स्टँडकडे आलोय. तिथून जाणार आहे डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. ठीक आहे, ही रिक्षा आहे, या रिक्षातून आपल्याला जायचे गाईज. तर चला रिक्षात बसू आपण, मग निघू हळूहळू. आज काय पाऊस नाही, जरा बरा वाटला, एकदम आनंद वाटला पाऊस नसल्यामुळं. नाही तर शूट नसता करता आला मला, जास्त कमी सामान घेऊन पाठी फिरत नाही. ठीक आहे, चला आपण हळूहळू निघण्याचा प्रयत्न करू. हे मला विचारतात काही प्रॉब्लेम आहे का तुला, मी शूट करतो इथं, त्यानंतर विचारत होते, मला युट्यूब साठी व्हिडिओ बनवतो. आणि आता मी चाललोय छत्रपती शिवाजी महाराज चौक. ठीक आहे, या रिक्षामध्ये मी बसलेलो आहे. आज step by step, step by step दाखवतो, कारण रिॲक्शन करायचे आपल्याला. आता मी आलोय गाईस छत्रपती शिवाजी महाराज चौक. या रिक्षा स्टँड मधून मी आता उतरलोय. आता आपण जाणार आहोत डायरेक्ट दुकानाकडे, म्हणजे मार्केटकडे. हे बघा काय LED ची दुकानं लागलेली आहेत. इकडे देखील दुकानं आहेत. कर्जत, कर्जत. हे विचारतात कुठून आलता, चलो कर्जत. तर आलो आपण आता छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि हे बघा, हे आपली स्मारक आहे. इथं आपल्याला त्या दुकानापर्यंत जायचे काहीच. हा रोड क्रॉस करायला लागेल आपल्याला पहिले. हे बघा, रोड क्रॉस करायला लागेल. चला रोड क्रॉस होईल आता आपला, गाडी आले मध्ये मध्ये रोड क्रॉस होईल. चला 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 चला, भागो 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 भागो. आलो, एक किनारा पार केला, तो पण पार होईल. गाईस चला जाण्याचा प्रयत्न करू. आपण नेहमीप्रमाणे तिथंच आलो. माझ्या फर्स्ट ब्लॉगची सुरुवात गाईज इथूनच झाली. त्याच्यानंतर जो आत्मविश्वास, ती हिंमत मला इथूनच भेटली. लेन्स कार्ट, पहिले आपण त्या RVC वाल्याकडे जाऊ. चला, तर 2:30 वाजलेच गाईज. आता मी उल्हासनगरला पोहोचलेलो आहे. 1:16ची ट्रेन होती, ती आली लेट, तर त्याच्यामुळं काय की 15-20 मिनिटं लेट झाली, त्याच्यामुळे मी लेट झालो, म्हणून एवढा टाइम झाला. नाही तर 2च्या आसपास इथं यायला पाहिजे होता आपण, पण नाही जमणार, कारण का लेट आपली ट्रेन झालेली आहे, त्याच्यामुळं काय जमलं नाही. 2:30, तर आपण आता 2:30 वाजलेले आहेत गाईज. हे बघा 2:30 वाजले कंप्लीट, दुकानापर्यंत पोहोचलेलो आहे. त्याला फोन पण लावून द्यायचे, तिथं राउटर वगैरे भेटतात. इथे गॅसचे डिझाईन बघा, हे बघा गॅसचे काय डिझाईन आहे तिथं, कूलर, पंखा, AC, light house.
तर आपण आलोय आता दुकानापर्यंत. तर हा ड्रेस बघून घ्या गाईस, या बॅनरच्या गाडला NV electronic. Okay, काही सुट्टे पैसे आहेत माझ्याकडे, त्याला द्यायला लागेल. तर दुकानापर्यंत आपण आता पोहोचलोय. यांचं काय आहे देण्याचा प्रयत्न करू आपण. हाय गाईज, हाय ब्रो, ये देखो सर नमस्कार.
तुम आ गए उल्हासनगर,
देखो ये क्या बोल रहे, देखो.
आए उल्हासनगर, सामान खरीदेंगे और वीडियो निकाल के चले जाए.
हाँ, हाँ हाँ, फिर और क्या करेंगे, और कुछ काम ही नहीं ना हमें. <laughs> सेट कुछ दिया है उन्होंने, तो काही प्रोडक्ट आहेत, राउटर वगैरे आहेत, ते यांना द्यायचे आहेत आपल्याला. तर चला काढू.
आज द्यायचे उद्या जाणार.
नाही आजच देतो, उद्या नको, उद्या कंप्लेंट बिम्प्लेंट केली माझ्या मग.
हे बोलणार आज पण देणार उद्या.
नाही बाबा, आताच घेऊन टाक.
ते रावटे बिवटे काय देत नाही, ते असंच बोलतात. ते
<laughs>
आमचे रावटे वापस दिलेले वापस करा.
हा, पैसे द्या आम्हाला, आम्ही राउटर उडतात पटापट तुमचे. ठीक आहे. काय आता उल्हासनगरशी मी निघलोय ना, काही शोच्या वस्तू हे घेतलेल्या आहेत. तर काही लोक आपल्याला आवाज देतात गाईस. बघा, ये देखो, ये इनका दुकान है. वो बघा, यांचं दुकान है. हो, विजिट जरूर करना इनकी दुकान पे. नाम क्या आपकी दुकान का?
Suresh electronic reasonable
Suresh electronic हा दुकान आहे गाईस. लाईट हाऊस एकदम बघू शकता. तर चला भेटतो तुम्हाला. चलो, बहुत बहुत शुक्रिया. तर चला काही जायचा टाइम झालेला. हा भाई, हा. तर गाईज जाता का असं होतो कधी कधी, घ्यायचा सण करून. तर आता निघलोय मी घरी, थोडासा टाइम लागेल अजून आपल्याला 15 ते 20 मिनिटाचा प्रवास आहे गाईज. आणि पाऊस पण खूप जोरात चालू आहे, मग तशी शूटिंग चालू आहे. कॅमेरा पाणी पडलाय, शूट नाही करू शकत. तर थोडा पुढे जाऊ आपण, शूट करण्याचा प्रयत्न करू.
आता निघलो उल्हासनगर स्टेशनला आणि पाऊस काही थांबाचं नाव नाही घेत. पटापट उल्हासनगर स्टेशनला जाण्याचा प्रयत्न करू आपण. फायनली मी आलोय उल्हासनगर स्टेशनला गाईज, पण पावसाचं काही नाव थांबत नाही आणि बरंच उशीर झालोय मी इथे थांबलेलो आहे. आता कम्प्लीट कर्जत लागलेली आहे आपल्याला, तिथून कम्प्लीट अर्धा एक तासाचा प्रवास आहे मला. 3:50 झालेत गाईज आणि जास्त काही टाइमपास नाही आपल्याकडं. माझ्याकडे हे मटेरियल आहे, 4-5 राउटर, थोडंसं सामान आहे, मग काही शोच्या वस्तू घेतलेल्या आहेत मी, तर ते पण मी याच्यात ऍड केलेले आहेत. ठीक आहे, आता पावसाचं काही नाव थांबत नाही आणि आवाजही खूप येतो. फायनली आपली कर्जत ट्रेन आलेली गाईस, हे बघा. तर आपला जायचा टाइम झालेला आहे गाईस, चला हळूहळू निघू आपण पटापट. हे काही मटेरियल आहे माझ्याकडे, तर व्हिडिओ बनवायला थोडासा टाइमपास होऊ शकतो माझ्या मागं, कारण का एवढं मटेरियल आलं की पॅसेंजर होते माझ्या मागं, पण मला काही टाइमपास भेटला नाही. तर ठीक आहे, हळूहळू निघतो गाईज आपण. आज थोडं रिॲक्शन बघून घ्या गाईज काही दिवसानंतर. <laughs> लागलेलं आहे अजून पाऊस तर थांबला नाहीये, पूर्ण भिजलेलं आहे गाईज. हे बघ, आता चाललोय बस स्टँड. तिथं एक माझ्या मित्राचं दुकान आहे गाईज, पण तो आता आहे का नाही, नाही बंद करून गेलाय. आहे आहे तो योगेश आहे त्याचं नाव गाईज. आपण त्याच्याकडे जाऊ थोडासा. गिराईक आहे, नको जाऊ दे, पण नंतर जाऊ त्याच्याकडे. हे येऊ का?
हा, ये भिजला का?
भिजलो म्हणजे आपलं कामच आहे ना भिजणं. गाईज हा माझा मित्र आहे, वर्ग मित्र होता, त्याचं दुकान आहे. हे बघा चपलीचं दुकान आहे. पहिले तिकडं होता ना, पहिले तिकडं होता, आता इथे आहे. तर आता नेरळला आलोय गाईज आणि पाऊस काय थांबला नाही, सकाळपासून पाऊस होता ना, अजून पाऊस थांबलेला नाही. तर हा आहे ब्लॉगचा प्रकार. ठीक आहे, तुम्ही कुठे पण गेलो तर शूट करत असतो असं आहे. तर जाऊ का मग, जेवायचा टाइम झालाय, गर्दी खूप होती. चल जाऊ का, चला. तर गाईज चला आता निघतो, खूप टाइम झालाय.
एक बरं आहे की कॅमेऱ्यातून पाणी खाली उतरतो, नाही तर कॅमेरा अजून खराब झाला असता आपला. अचानक या गोष्टी घेऊन निघलोय, पण भिजायला ऍक्च्युली मजा येते मला, किती पण बोला. पाऊस बघा गाईस किती आहे आज. आज खूप जास्त पाऊस आहे, इथं जास्त जोरात लागले पाऊस, एकदम सन्नाट पाऊस आहे, कुठंच थांबला नाही. जिथून मी निघलोय तिथून मला पाऊस लागलेला आहे, अजून पाऊस थांबलेला नाही. तर भिजत जायची एक अलग मजा आहे. जेवढे बी वस्तू आहे ते न भिजणार ते आणि भिजली तरी खराब होणार नाही अशा वस्तू आहेत आपल्याकडे. ठीक आहे, तर भिजणार तर नाही. आणि जे नवीन बॉक्स आहे, आज जरा जास्त गर्दी होती, त्याच्यामुळं काही जास्त सामान नाही आला, बऱ्याचशा गोष्टी राहिल्या पण आपल्याकडची, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट टाइम येऊ परत. हे बघा सामान बघा, दोन दोन पिशव्या घेऊन चाललोय. पहिले माहित नव्हतं एवढं सामान आहे, पहिले माहित असतं तर मग कॅन्सल केला असता, काहीतरी केलं असता. आता समजला घेतल्यानंतर की एवढं मटेरियल आपल्याकडे आहे. तर आता आलो बस स्टँडला नेरलच्या. पाऊस बघा काय किती आहे, एवढा पाऊस आहे, कसं बघायचं. पण आपण बिनधास्त फिरतो, फक्त मला माहिती भीती आहे, तर त्यांनी रेकॉर्डिंग करावं नीट, बाकी काही नाही. बस स्टँडला आता पोहोचलोय काही, बस आहे का बघू द्या. हे बघा बस स्टँडला आलेलो आहे, एक बस लागलेली आहे आपल्याला. फायनली मी आता निघलोय घरी गाईच, आणि कलमला मी आता पोहोचलोय जस्ट. ठीक आहे, आणि जास्त काही बोलण्याचा अर्थ नाही. कलमला आता फायनली पोहोचलो आपण, बसमध्ये आहे बघा. सकाळी निघल्यापासून पाऊस लागलेला आहे मला, अजून पाऊस लागलेला आहे, बरोबर का नाही? चला चला चला. हो 9 रुपये देता का माझे?
ठीक आहे, 10 रुपये.
1 रुपया बोललो तर लक्षात ठेवीन. सगळे एकदम दाबत.
पहिले या गाडीचा नंबर बघा का तुम्ही.
सांगा, बातमी द्या.
हा, या गाडीचा नंबर पहिले बघा तुम्ही, कारण का या असा रुबाब चालला तर कसं काय सरकार चालायची? कंडक्टर लोक असे रुबाब करायला लागले आमच्यावर. हा, म्हणजे आम्ही गाववाले, ठीक आहे, काही बोलण्याचा अर्थ नाही, त्या इमानदारीत मला दिलाय, मी काही बोलत नाही. चला चला, बघू नका माझ्याकडं.
कॅमेरा बघून 9 की 10 रुपये.
त्यांनी इमानदारीत पैसे बघितले, कॅमेरा बघून त्यांनी इमानदारीत पैसे दिलेत, म्हणून मी त्याला काय बोललो नाही. नाही तर गाडीचा नंबर तुम्ही बघून घ्या. बघा, या गाडीचा नंबर आहे. त्यांनी पैसे नसते दिले ना तर त्याची एक व्हिडिओ ऑलरेडी माझ्याकडे होती, ती पण मी त्याला पास केली असती, पण त्यांनी इमानदारीत मला दिलेले आहेत पैसे, म्हणून मी त्याला काही बोललो नाही. ठीक आहे, आता आपण फायनली आपल्या घरी आलेलो आहे. विषय बंद करू. आपल्या घराची तर रोडचं काम चालू आहे. हे बघा,
हा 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 भाऊ, हा भाऊ.
कॅमेरा काय फास्ट चालत नाही. <laughs> भाऊ बघा, बरोबर ना? तर फायनली आपण घरी आलोय गाईज. आपल्या घरच्या कडेला रोडचं काम चालू आहे. आपल्याला जनता बघते, जनता जनार्दन आपल्याला पूर्णपणे बघते. आपल्या घराची तर रोडचं काम चालू आहे. हे बघा, हे असं रोडचं काम चालू आहे काही. हे बघा, कंस्ट्रक्शन एक लाईन झालेली आहे, दुसऱ्या लाईनीचं काम बाकी आहे. आता मला जायचा कसा हा मोठा प्रश्न पडलाय. तर आमचे मामा देखील इथे आहे. आपल्या घरी आपण फायनली आलोय. मग तुम्हाला दाखवतो ही परिस्थिती बघा गाईज, काय परिस्थिती आहे. या आपल्या घरी आपण आलेलो आहे. हे बघा, इथलं काम चालू आहे. हे बघा, ही कामं चालू आहेत गाईज, या अशी कामं चालू आहेत. आता एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू बाकी आहे. तर चला, फायनली आपण आपल्या घरी आलेलो आहे आता.